देश अधोगतीकडे निघाला आहे देशाचे संविधान धोक्यात आहे असे विरोधक म्हणत आहेत मात्र नरेंद्र मोदी हे निवडून आल्यानंतर संविधानासमोर नतमस्तक होणारे ते देशाचे पहिले पंतप्रधान आहेत असे मत आरपीआयचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी व्यक्त केले साताऱ्यातून ते कराड येथील नरेंद्र मोदी यांच्या सभेला जात असताना ते बोलत होते पुतू मागे बडो हम तुम्हारे साथ है अशोक पुतू मागे बडो हम तुम्हारे साथ है हा बा आज माहितीची जाहीर पदमना नरेंद्र मोदीच्या उपस्थितीमध्ये कराला प्रचंड जाहीर मोदी सभा आहे या सभेमध्ये मोदी जी आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत देशाच्या प्रगतीवर बोलणार आहेत आणि देशामध्ये चाललेल्या अधोगतीला थांबवण्यासाठीचं एक मोठं महायुद्ध सुरू होणार आहे खरं तर आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की प्रत्येकजण मोदीविषयी बोलत असताना आणि देशाविषयी बोलत असताना देश आदोगतीकडे दे निघाल्याचं संविधान धोक्यात आहे पण मला हे म्हणायचं आहे की ज्या पंत आजपर्यंत या देशाला अनेक पंतप्रधान मिळाले पण कुठला एकही प्रतिबंधन असा नाही मिळाला की जो निवडून आल्याबरोबर संविधानासमोर जाऊन नतमस्तक होतो आणि गुडघ्यावर संविधानाचं दर्शन घेतो आणि सांगतो भारत देशाचा हाच ग्रंथ आहे भारत देशाची हीच फिलॉसॉफी आहे आणि भारत देशाला तारणारी हेच पुस्तक आहे आणि मी या संविधानासमोर नतमस्तक होऊन आदेश चालवायची शपथ घेतो आहे असा म्हणणारा पहिला पंतप्रधान आहे आणि आज देशामध्ये नरेंद्र मोदींच्या या कामानं देशातला सामान्य ते सामान्य माणूस आता सुरक्षित झालेला आहे सामान्याचा सामान्य माणूस आपला अधिकार सांगू लागलेला आहे आणि सामान्य माणूस माणसाच्या हाताला काम मिळालेला आहे लोकं सांगतात की ते धोक्यात आलेला आहे लोकांवर ईडी होत आहेत लोकांवर कारवाई होत आहेत पण ज्यांच्यावर कारवाई होतात ते भ्रष्ट लोक आहेत ज्यांच्यावर कारवाई होतात ते लुटारू लोक आहेत आणि ज्यांच्यावर कारवाई होतात या देशाचे धनदाणगी लोक आहेत मला एक शेतकऱ्यावर ईडी दाखल झालेली दाखवा एक सामान्य माणसावर ईडी दाखल झालेली दाखवा ज्याने ज्याने या देशाला लुटून पैसा जमा केलेला आहे त्यांच्यावर ईडी दाखल होते आणि ईडी दाखल झाली की कालवा होतो आहे मला एवढंच सांगायचं आहे की ईडीचे प्रोसेस ही अघोषित जमा केलेला पैसा अघोषित जमा केलेली संपत्ती आणि देशाला फसून देशाचा काय जमा केलेलं धन या अशा भलाडे लोकांवर ईडी दाखल होऊ लागलेली आहे त्यामुळे ईडीबद्दल इतकंसं काय बोलण्यात मजा नाही राहिलेली आहे आजची सभा ही खऱ्या अर्थानं छत्रपती उदयनराजे भोसले यांना विजय करणारी सभा ठरणार आहे आणि या, या देशात महाराष्ट्र ही खरं तर महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायाची राजधानी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज छत्रपती उदयनराजे भोसले उभे आहेत आपल्याला त्या गादीचा सन्मान करायचा आहे छत्रपतींच्या स्वराज्याचा सन्मान करायचा आहे आणि छत्रपती राजांना विजयी करून भारत देशाला एक असं नेतृत्व द्यायचं आहे जे नेतृत्व तुमच्या आणि माझ्यासारखे जाऊन लढेल